आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूर येथील मंडल रेल प्रबंधक कार्यालयामध्ये स्टेशन मास्तरांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी शक्ती दिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी अखिल भारतीय स्टेशन मास्तर असोसिएशनचे विविध पदाधिकारी संजीव अर्धापुरे, संतोष कोळपकर, अब्दुल वहीर मुंडेवाडी, SN Singh यांनी स्टेशन मास्तरांच्या विविध मागण्यांबद्दल उपस्थित 70 स्टेशन मास्तरांच्या समोर पॉवर डे अर्थात शक्ती दिवसाचं महत्त्व सांगितलं. सोलापूर मंडलमधील 70 स्टेशन मास्तरांनी या प्रसंगी उपस्थित राहून विविध प्रलंबित मागण्यांचं निवेदन मंडल रेल प्रबंधक डॉक्टर सुजित मिश्रा आणि वरिष्ठ मंडल परिचालनाधिकारी ब्रिजेश रॉय यांच्याकडे देण्यात आलं. याप्रसंगी मंडल रेल प्रबंधक आणि मंडल परिचालन अधिकाऱ्यांनी प्रलंबित मागण्या त्वरित सोडवण्याचं आश्वासन देण्यात येऊन या मागण्या सोडवण्यासाठी मध्य रेल्वेच्या रेल्वे बोर्डाच्या अध्यक्षांकडे पाठपुरावा करण्याचं आश्वासन यावेळी देण्यात आलं. यामध्ये सोलापूर मंडळामधील स्टेशन मास्तरांच्या संवर्गाच्या 60% कर्मचारी कमी असल्यामुळे कामावर अतिरिक्त तणाव येत असल्यामुळे त्वरित रिक्त पदं भरावीत, सुरक्षा किंवा तणाव भत्ता 30% दिला जावा, संवेदनशील स्टेशनवर दुसऱ्या स्टेशन मास्तरांची नियुक्ती करावी, महिला स्टेशन मास्तरांसाठी स्वतंत्र खोली आणि शौचालयाची व्यवस्था करावी, यासह अनेक मागण्या दिलेल्या निवेदनात मांडण्यात आल्या आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.